रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय हरी. तबलाप्रेमी असणाऱ्या सर्व साधकांकरता आपण त्यांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ तयार करत आहोत. तबल्याचं बेसिक ज्ञान आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. सगळ्यात पहिलं बेसिक ज्ञान, मग त्याच्यानंतर आपल्याला बोल देणार आहे. आज आपण फक्त तबल्याची ओळख करून घ्या. याला या वाद्याला तबला असं म्हणतात आणि या वाद्याला डग्गा असं म्हणतात. याला डग्गा म्हणतात, याला तबला म्हणतात. आता बेसिक ज्ञान बघा तबल्याचं. हा जो पहिलं वर्तुळ दिसत आहे याला गजरा असं म्हणतात. त्याच्यानंतर दुसरं जे सर्कल आहे, दुसरं जे वर्तुळ आहे त्याला चाट असं म्हणतात. तिसरं सर्कल, तिसरं वर्तुळ जे आहे त्याला लव असं म्हणतात. हे तिसरं वर्तुळ बघा. त्याच्यानंतर ही काळं वर्तुळ जे दिसतं आहे, सर्कल दिसतं आहे काळं, याला शाई असं म्हणतात. शाई, लव, चाट, त्याच्यानंतर गजरा. या पट्ट्या दिसतात, पट्ट्यांना वाद्या म्हणतात, वादी असं म्हणतात. त्याच्यानंतर हे लाकडी जे दिसत आहेत त्याला गट्टे असं म्हणतात आणि खाली हा जो भाग आहे याला चुंबळ असं म्हणतात. त्याच पद्धतीने डग्ग्याला पण खाली चुंबळ आहे, त्याच्यानंतर गट्टे आहेत, त्याच्यानंतर वादी आहे. ही हे जे सर्कल दिसतं आहे याला गजरा म्हणतात. दोन नंबरचं सर्कल आहे वर्तुळ, त्याला चाट असं म्हणतात. त्याच्यानंतर हा जो भाग आहे याला मैदान असं म्हणतात आणि शाई, शाई, मैदान, चाट आणि गजरा. एवढं ज्ञान झाल्यानंतर आपण आता विचार करायचं की आज याच्यावर आपण बोल वाजवायचे कसे. तर बघा, सगळ्यात पहिले आपली जी अनामिका आहे, करांगुळीच्या बाजूचे जे बोट आहे अनामिका म्हणतात त्याला, ते बोट आपल्याला शाईवरती ठेवायचं आहे या पद्धतीने बघा. आणि तर्जनी आहे म्हणजे पहिलं जे बोट आहे या बोटाने चाटीवरती आघात करायचा आहे या पद्धतीने. मधलं जे मध्यम आहे ती सरळ असली पाहिजे, करांगुळी सरळ असली पाहिजे. त्यानंतर बघा आपण अनामिका अशी ठेवा शाईवरती आणि चाटेवरती पहिल्या बोटाने म्हणजे तर्जनीने आघात करा. याला ता असं म्हणतात. काय म्हणतात? ता.
आघात करा, असं मारू नका, आघात शांततेने फक्त याच बोटाने आघात करा तर्जनीने. ज्या पद्धतीने घंटानाद होतो त्या पद्धतीने आघात केल्यानंतर आवाज आला पाहिजे, दीर्घकाळ टिकला पाहिजे. बरेच विद्यार्थी काय करतात, असे उचलून घेतात, असे हात उचलायची आवश्यकता नाही, टेकून राहायला पाहिजे शक्यतो या पद्धतीने बघा. त्याच्यानंतर याला ता असं म्हणतात. ज्या पद्धतीने ता वाजवतो त्याच पद्धतीने आपण शाई पानाच्या शेवटी कोपऱ्यावरती, शाईच्या कोपऱ्यावरती आणि लव जिथं समाप्त होते त्या कोपऱ्यावरती, म्हणजे शाई पाना शाईच्या कोपऱ्यावरती ज्या पद्धतीने ता वाजवला त्याच पद्धतीने आपण तर्जनीने आघात केला असता तीन असा उच्चार होतो, ता आणि तीन. बघा पुन्हा तीनचा उच्चार कसा होतो, शाईच्या कोपऱ्यावरती इथं या पद्धतीने तीन, ता तीन, ता तीन, ता तीन, ता तीन, ता तीन या पद्धतीने. आता डग्ग्यावरती बघा, सर्प जसा फुतकार मारतो, फणावाला सर्प जसा फणा काढतो त्या पद्धतीने असा हात घ्यायचा आहे आणि पंजा जिथं समाप्त होतो तो आपल्या मैदानावरती ठेवायचा आहे आणि मैदानाचा जो कमी भाग तो पुढे ठेवायचा आहे शक्यतो या पद्धतीने. आणि सर्प जसा फुतकार मारतो त्या पद्धतीने आपल्याला आणि ग वाजवायचा आहे, ग घी गे या पद्धतीने बघा, या पद्धतीने सर्प जसा फणा मारतो त्या पद्धतीने ग गे. प्रॅक्टिस करायची, बेसिक बोल आहे बरं का हे गे. आणि त्यानंतर तर्जनीने पण आघात करायचा आहे बघा, मध्यमा आणि तर्जनीने गे घे गे घे गे घे, तर्जनीने गे बघा, गे गे घे गे घे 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 अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे सुरुवातीला. बघा तुम्ही जेवढी घाई करणार तेवढे बोल अस्पष्ट बसतील. मी कायम सांगत असतो की प्रॅक्टिस करताना घाई करू नका, सावकाश येईल आपल्याला, येणारच नाही असं नाहीये, पण हळूहळू येईल. अभ्यासे अभ्यासे तद्रुपता, हां अभ्यास योगिनतून ततो मामी छापतून धनंजया.
आता बघा, गे घे गे घे गे घे गे घे प्रॅक्टिस करायची आहे. सुरुवातीला बघा, ता तीन ता तीन ता तीन गे घे गे घे गे घे या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. ता तीन गे घे ता तीन गे घे ता तीन गे घे या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आणि प्रॅक्टिस केल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्यासाठी पहिला बोल मी देणार आहे आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? आता मी तुमच्या प्रॅक्टिससाठी एक चांगल्यापैकी बोल सांगून जातो. बघा, जे माझी शिकवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तुम्हाला सोप्यात सोप्या कसं पद्धतीने शिकवता येईल हाच माझा प्रयत्न असेल. बघा, हा बोल तुम्ही सुरुवातीला बसवा, टिट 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 ता टिट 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 ता. याची प्रॅक्टिस झाल्यानंतर बघा, टिट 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 ता टिट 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 ता. पुन्हा बघा दुसरा बोल, टिट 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 ता ता टिट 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 ता टिट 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 ता ता टिट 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 ता. दोन प्रकारे बोल आहे. दुसरा बघा, टिट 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 ता ता टिट टिट टिट. पहिला बोल बघा, टिट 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 ता टिट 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 ता टिट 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 ता. दुसरा बोल बघा, टिट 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 ता ता टिट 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 ता. ती कसा वाजवायचा आहे तर दोन बोटांनी बघा, मध्यमा आणि अनामिका दोघं शाईवरती मध्यम मध्यभागात ठेवायचं आहे या पद्धतीने. ती ट एका बोटाने, हे बघा ट शाईवरतीच ठेवायचं आहे. ती ट ती ट एका बोटाने ती ट. बघा, टी ट टी ट टी ट ता. ता म्हणजे चाट. टी ट टी ट टी ट ता ता टी ट टी ट टी ट ता.
किट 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 ता ता किट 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 ता. याची प्रॅक्टिस करा. माझ्या पद्धतीने मी शिकवेल, आपल्याला नक्कीच गोड वाटेल आणि आपण लवकर तयार व्हाल ही अपेक्षा करेल. रामकृष्ण हरी.